नमस्कार मंडळी, चला तर आज आपण उन्हाळा स्पेशल घरच्या घरी उसाचा रस कसा बनवायचा तर ते पाहूया. तर त्यासाठी ते मी अर्धी वाटी गूळ खिसून घेतलेला आहे. त्यामध्ये आता चिमूटभर काळं मीठ टाकून घ्यायचं आहे. नसेल तर तुम्ही नॉर्मल मीठ टाकलं तरी चालेल. आणि अर्ध लिंबू घेतलेलं आहे, तर आता ते लिंबू आपण पिळून घेऊयात. तुमच्याजवळ पुदिना असेल तर तो थोडासा यामध्ये टाकला तरी चालेल. आणि थंड पाणी एक ग्लास टाकून घेऊयात आणि थोडेसे आईस क्यूब टाकून घेऊयात. आणि आता झाकण लावून आपल्याला दोन मिनटं फक्त फिरून घ्यायचं आहे आपल्याला. या पद्धतीने गूळ छान असा विरघळतो. अगदी पाच मिनिटाच्या आत आपला रस बनवून तयार होतो. तर आता एका ग्लासमध्ये काढून घेऊयात. अगदी आपण गाड्यावर मिळतो सेम त्या चवीचा लागतो. तर या पद्धतीने या उन्हाळ्यामध्ये हा झटपट उसाचा रस तुम्ही घरी नक्की बनवून पहा. खूप सोपी आणि झटपट रेसिपी आहे, अगदी कोणालाही सहज जमेल, पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीसुद्धा. तर मी बनवलेला आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आता वरून थोडंसं असं सजावटीसाठी मी इथे थोडंसं लिंबू ठेवलेलं आहे, त्यामुळे दिसायलाही रस आपला छान दिसतो. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.